सध्या आमचे किसान सभेचे तालुका अध्यक्ष आहे आणि त्यांच्या पुढाकाराने मोठे मोठे आंदोलन जे आहे त्या सिल्लोड तालुक्यामध्ये झाले आहे.
गावाकडे गेलो आणि एका शेतकऱ्यांच्या मित्राशी बोलत
आणि एक आंदोलन असं झालेलं आहे की वाडी आपल्या मोळा फाटामध्ये रोड नव्हता. बाबू पाटीलने एक मोठं तिथं आंदोलन केलं आणि आंदोलनाची धाक घेऊन सरकारने जे आता त्या ठिकाणी रोड तयार केलेला आहे. तर म्हणण्याची गोष्ट आहे की आज ज्याप्रमाणे आज आमची परिस्थिती, आज आमच्याकडे कोणता भांडवल नाही, आज आमच्याकडे गाडी नाही, बंगले नाही, पैसा नाही, तरी सुद्धा आम्ही चर आमची जे शेतकरीची शेतमजुरीची चळवळ आम्ही जीवन ठेवत आहोत. आज संख्येने जरी आम्ही कमी असलो, नाव होण्याची आवश्यकता नाही, नाव होण्याची आवश्यकता नाही. आज आम्ही संख्येने जरी ते कमी असलो तरी आम्ही लढणारे लढाऊ कार्यकर्ता हे विशेष करून हे हे जे तर तुम्ही समजून घ्या. जरी संख्येने आम्ही कमी असलो तरी आम्ही लढणारे कार्यकर्ता आहोत, आम्ही लढणारे कार्यकर्ता आहोत हे तुम्ही अगोदर समजून घेतलं पाहिजे. आणि ज्या प्रकारे आज काम कामगार असतील, शेतकरी असतील, शेतमजूरवर जे अन्याय अत्याचार वाढलेला, याला जे आहे तर कारणीभूत मी सरकारला मानत नाही, याला कारणीभूत हे जनताच आहे. जनतेने जे आता चुकीच्या लोकांच्या हातामध्ये सत्ता दिलेली आहे. निवडणूक आली का जाती धर्म, हिंदू मुसलमान, आता पंचायत समिती जिल्हा परिषद आली, आता आता इथे आपण बसले सगळे कोण आहे? आपण शेतकरी, शेतमजूर आणि गाऱ्यांधारक आहोत, शेतकरी आहोत. आमचे वेगवेगळे आज आमच्या वेगवेगळ्या प्रकारचे जे समस्या आहेत, आम्ही सात महिन्यापूर्वी ज्या आता या राज्यामध्ये युतीचं सरकार दिलेलं आहे आणि सध्या ज्या तर ब्राह्मणवादी सरकार, ब्राह्मणवादी ज्या तर मनुवादी मनुस्मृतीला मानणारा मुख्यमंत्री फडणवीस सत्तेवर बसलेला आहे. आता वेळेवर सांगितलेलं का जनसुरक्षा कायदा, हा जनसुरक्षा कायदा एवढा भयंकर आहे ते आपल्याला कळत नाही, ते तुम्हाला कळत नाही कारण की तुम्ही अभ्यास करत नाही. हे जनसुरक्षा कायदा एवढा डेंजर आहे तर तुम्ही जे आता जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानाने जे लोकशाहीने आपल्याला जे अधिकार दिलेला आहे मोर्चा काढायचा, धरणे देण्याचा, मुख्यमंत्रीला जे आहे तर मुख्यमंत्रीविषयी बोलायचा, तर या कायद्यामध्ये तुम्ही मुख्यमंत्री विषयी बोलू शकत नाही, सरकारविषयी बोलू शकत नाही, तुमचे प्रश्न तुम्ही मांडू शकत नाही. जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही कोण आहे? नर्बन अर्बन नक्सल आहे.
ते भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे तालुक्याचे सेक्रेटरी आणि सायमत आणि विविध
कोणती नवीन काय? अर्बन नक्सल. परवा दिवशी आम्ही बाबू पाटील, मी आणि आमचे कॉम्रेड केशवराव ढोल केशवराव ढोलमारे ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गेले सोनारकर साहेब.
गावातून आलेले किसान कार्यकर्ते, शेतकरी बंधूंना आम्ही भगिनींना, खरं म्हणजे हा मेळावा शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आहे.
तर नवीन पी आहे तिथे ठाकरे म्हणून नवीन आले, तर त्यांनी फोन केला म्हणे की कम्युनिस्ट पक्षाचे लोक आहे का म्हणे ते, तर त्यांनी रिपोर्ट भेटली खूप आहे म्हणे, खूप आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न सध्या त्यांनी जो उल्लेख केला अशोक जाधवांनी की शेतकऱ्यांचे प्रश्न फार बिकट होत मी मागच्या आठवड्यामध्ये.
मग ते थोडं आम्हाला मग तीन दिवसापासून मला लगातार फोन चालू दिले आपल्या एस पी ऑफिसमधून, तुमचा एकवीस तारखेला जे किसान सभा आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे जे तर रस्ता रोको आंदोलन आहे, किती लोक असणार आहे, काय करणार तुम्ही, कोण कोण येणार आहे, तर एवढे सरकार आपल्याला घाबरते. जरी आम्ही सत्तेमध्ये नसलो, जरी आमचे आमदार नसले तरी आमचे खासदार खासदार आहेच आपले, जरी महाराष्ट्रामध्ये आपले आमदार नसले तरी आपण रस्त्यावरची लढाई आम्ही जे पूर्ण ताकदीने लढणारा एकच पक्षाने ते लाल बावटा भारतीय कम्युनिस्ट पक्ष किसान सभा हे जे लढ रस्त्यावर लढणारी पक्ष संघटना आहे. परंतु आज याला गर्दी कोण लागलेली आहे हे विचार करण्याची आज आपल्याला आवश्यकता आहे. कारण की आपली मी बघतो, मी लहानपणापासून बघतो, आपल्याकडे मध्ये एक लहान लहान तोंडामधून जास्त बोलतो मी, क्षमा असावी. मी लहानपणापासून कम्युनिस्ट, माझ्या आजोबा आजोबा फ्रीडम फायटर करीमुद्दीन नाना, माझे वडील नगरसेवक काँग्रेस आहेत फखरुद्दीन, माझा पूर्ण अख्खा कुटुंब, हे माझी तिसरी पिढी कम्युनिस्ट पक्षामध्ये. पण मी बघतो मी ते कम्युनिस्ट पक्ष काम करत असताना पूर्ण इमानदारीने काम करतो, तळमळीने काम करत असतो. परंतु आता शक्ती महामार्ग होऊ लागला, त्याला विरोध करण्याचं काम कोल्हापूरमध्ये कोणी केलं असेल तर कम्युनिस्टांनी केलेलं आहे. कोणी केलेलं आहे? कम्युनिस्टने केलं आहे. पण त्याचे श्रेय कोणाला भेटतं तिथे? सरतेज पाटीलला, बंटी पाटीलला किंवा राजू शेट्टीला. आणि आता एक बच्चू कडू, तर बच्चू कडू कोण सरकारवर त्याला मंत्रीपद भेटलं नाही, त्यामुळे बच्चू कडू आता काय झाले, शेतकऱ्यांचे केवारी झाले. आणि खरी लढणारी संघटना म्हणजे भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभा आहे. आणि मी सराजा साहेबाला तुम्हाला एक विनंती करतो, आपण जेव्हा आंदोलन करतो, जेव्हा आम्ही लढायला होतो, ते काँग्रेस जेवढी आपली भाजप आपली शत्रू आहे तेवढीच आपली काँग्रेस आणि शरद पवार तो शत्रू आहे आपला. आपण काय करतो, या लोकांना सोबत घेतो, शक्ती आपली असती, सगळे आपली असती, मग ते कोणती संघटना असेल सगळे आपले असते. आणि आपण मोठा पण कोणाला देतो, त्या लोकांना देतो. आणि मीडियावाले मीडियावाले मोठा पण त्यांना देतात. तर हे सोडा, आपले दहा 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 कार्यकर्ते असले तर आपला लाल झेंडा जिंदाबाद.
एकटा बिचारा काय करणार, त्यामुळे कोणी आपल्या सोबत नाही.
आपण काय करतो, हे लोकांना जे आहे तर आपल्या व्यासपीठावर त्यांना चान्स देतो.
म्हणून आपल्या विचाराच्या माणसाला हळूहळू हळू आपल्या सोबत घेणं, एका गाडीच्या दोन गाड्या करणं, दोनच्या तीन करणं, चार तीनच्या चार करणं, पाच करणं.
आता आठ दिवसापूर्वी आझाद मैदानावर जनसंख्या जनशक्ती विरोधामध्ये एक मोठा जे आहे तर आंदोलन झालं, मोठी सभा झाली.
जसं आपण एक गाडी सहज मोठं जाते पण भाडा मोडता येत नाही, तसं आपल्या विचारातली माणसं योग्य योग्य आणि ज्यांच्या लँड आहे, पेरू आहे, असे शेतकरी एकत्र करून त्यांच्या एकजुटीनं आपण सरकारवरती दबाव आणून आपली जी कामं असेल ती करून घेण्यासाठी प्रयत्न करणं.
सगळं क्रेडिट कोणी घेऊन गेल्या? उद्धव ठाकरेंनी घेऊन घेतलं. सगळे क्रेडिट कोणी घेतलं? उद्धव ठाकरे साहेबांनी घेऊन घेतलं. जब ते पक्षातर्फे, कम्युनिस्ट पक्षातर्फे मोठी जे आहे सभा होती तिथे पूर्ण क्रेडिट कोणी घेऊन घेतलं?
आणि म्हणून ही किसान सभा या शेतकऱ्यांच्या संघटनेच्या मार्फत आपण आपले जे काही प्रश्न असतील, छोटे मोठे प्रश्न असतील, ते प्रश्न एकत्र घेऊन सोडवण्याचं काम करण्यासाठी ही किसान सभा निर्माण झालेली आहे.
उद्धव साहेबांनी घेतलं. तर याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि जे गोरगरीब शेतकऱ्यांसाठी लढणारा भारतीय कम्युनिस्ट पक्ष आहे आणि किसान सभा आहे, त्या किसान सभाला जिल्ह्यामध्ये कसं आपण कशा प्रकारे मजबूत करू शकतो, कारण की आज शेतकऱ्यांची परिस्थिती भयानक परिस्थिती आहे.
म्हणून आता सांगितल्याप्रमाणे स्वातंत्र्य पूर्वकाळून झालेली आहे, आज झालेली नाही आहे.
आज पीक विमा सरकारने देणं बंद केलेलं आहे, युरिया बंद आहे.
मधल्या काळात शिथिलता आलेली आहे, ती शिथिलता झटकण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी आलेलो आहोत.
युरिया तुम्हाला युरिया घ्यायचं तुम्हाला मध्ये काहीतरी बी बियाणे देऊ लागले होते, पण याच्या विरोधामध्ये कोण लढणार आहे, कोण बोलणार आहे?
आणि म्हणून आपल्याकडे आपल्या राज्यातील जनरल सेक्रेटरी सुद्धा आलेले आहेत की आपण कशा पद्धतीने काम करू शकू, काय काय आपल्याला करता येईल, कसं कसं करता येईल, आपल्या गावाला आपले कोणते कोणते प्रश्न असतात आणि ते छोटे छोटे प्रश्न आपण छोट्या छोट्या वेळात थोड्या थोड्या वेळामध्ये कशा पद्धतीने सोडवू शकतो याचं या ठिकाणी चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो.
तुम्हालाच बोलावं लागेल. कोणी आमदार येणार नाही, कोणी खासदार येणार नाही, अब्दुल सत्तार येणार नाही, कल्याणकर येणार नाही, रावसाहेब दानवे येणार नाही, मोदी येणार नाही, कोणीच येणार नाही. तुमचा स्वतःचं नेतृत्व तुम्हालाच करावं लागेल आणि तुम्हालाच नेतृत्व तयार तयार स्वतः पुढे नेतृत्व तयार करावं लागेल.
मला असं वाटतं की सध्या काळाची गरज आहे, परिस्थिती आपल्या विरोधात गेलेली आहे, सरकार आपल्या विरोधात आहे, सत्ताधारी कोणत्याही पक्षाचा ते सुद्धा जनतेच्या विरोधात आहे.
तोपर्यंत तुमचे जे प्रॉब्लेम, तुमची समस्या सॉल्व्ह होणार नाही. म्हणून या काळामध्ये जे आहे तर आपला प्रवास खडतर प्रवास आहे, कठीण प्रवास आहे. जरी आम्ही संख्येने कमी असलो तरी आम्ही जे आहे तर मोठ्या ताकदीने आणि मोठ्या हिमतीने आपल्याला लढावा लागेल आणि जिल्ह्यामध्ये आपल्याला किसान समाजाचा वाढावा लागेल.
तो जरी शेतकऱ्याचा पुत्र असला, शेतकरी जरी असला, तो सर्व प्रश्न सभागृहामध्ये तो मांडत नाही. आता हे ज्या- मी आता जयफळ सांगितलं, तीस तारखेला मुंबईत मोठा मोर्चा झाला, सर्व विरोधी पक्ष सांगितल्याप्रमाणे आपणच आपले कराल, सामूहिकपणे कराल, त्यातून हे संघटना चालते, त्या संघटनेला पाठबळ मिळतं.
किसान सभा वाढवण्याशिवाय आता पर्याय नाही मित्रांनो. किसान सभा आजची आजची नाही, किसान सभा एकोणावीसशे छत्तीस मध्ये जन्म झालेला आहे. स्वामी दयानंद सरस्वती यांनी याची बिहारमध्ये ज्याची स्थापना केलेली आहे आणि स्वतंत्र आंदोलनामध्ये या किसान सभेचं खूप मोठं योगदान आहे.
म्हणून आपण यामध्ये जास्त संख्येने.
हा भारतीय कम्युनिस्ट पक्ष.